Hello guys, welcome to my channel your Ashwini Lokhande. तर आज आम्ही निघालो होतो व्लॉगिंग करण्यासाठी. खूप दिवसानंतर हा मुहूर्त निघाला होता, पण आम्ही निघताच ते पावसाने मधातच उडी मारली आणि परत प्लॅन फ्लॉप झाला. मग आम्ही परत इव्हनिंगला निघालो. इव्हिनिंगला गेल्यानंतर जिथे आम्हाला व्लॉगिंग करायचं होतं तिथे नशीब फुटकं म्हणावं की योगायोग समजा हेच कळत नाही, तिथे लग्न होतं. मग ते बघून आमचं मन परत चहात भिजलेल्या बिस्किटासारखं झालं.
हा निव्वळ योगायोग समजावा की आमचं नशीब फुटकं समजावं, देव जाणे.
तिथून परत रिटर्न आलो. मग निघालो पार्लरकडे. मैत्रिणीसोबत होती, तिला पार्लरचं काम होतं. चला म्हटलं, नाही काय तर आता एवढं तरी करून जा, एक तरी काम झालं तर मनाला समाधानी भेटते. इथून आम्ही निघालो पार्लरच्या ताईला बोलण्यासाठी. तिथून समोर आम्ही जातोच की नाही तर स्वरा म्हणते की बघ बाबा माऊ किती डेंजर पायऱ्या आहे. हे पायऱ्या बघून असं वाटत होतं की या डोंगरावरून त्या डोंगरावर जातो की काय, पण तसा जीव मुठीत धरून चालल्या आलो समोर. नंतर पार्लरला निघ गेलो, तिथे कळालं की आज ब्राईड आहे. दोन दिवसापासून पार्लरच्याच चकरा मारत आहो, मग आज परत प्लॅन फ्लॉप झाला. आता हा निव्वळ योगायोग असो. इथून पुढे परत मग मैत्रीण बोलली की चला आता आपण एक काम करू, नाही काहीतरी तर देवदर्शन तरी करून येऊ. म्हटलं ठीक आहे म्हणे, पण त्याआधी परत तिचा प्लॅन चेंज झाला. बोलली की चल एकदा भांड्याच्या दुकानामध्ये जाऊ, भांडे बघायचे आहेत म्हणे. म्हटलं ओके. मग भांड्याच्या दुकानामध्ये जाताना मार्केटमध्ये हे आंबे पाहून मन असं तृप्त झालं, पण इतकी आंबे बघून असं वाटत होते कोणता चांगला निघणार कोणता चांगला नाही. बऱ्याच वेळा फसल्यानंतर असं वाटतं की नको बाबा आता परत तिसऱ्यांदा फसायला, त्याच्यामुळं मन मारून परत समोर निघालो. समोर जाताच मार्केटमध्ये इतकी गर्दी होती की बघायचंच काम नाही. नंतर समोर वातावरणही छान होतं. मग आम्ही गेलो भांड्याच्या दुकानामध्ये. एक गाडी साईडलाच पार्क केली. मैत्रिणीला बोललं की चल समोर पार्क कर, तर नाही बोलली, तिकडे नाही पार्क करायची, इथून आपण पाय पाय जाऊ. म्हटलं ठीक आहे तुझ्या मनाने. मग इथून समोर आम्ही आलो भांडे घ्यायला. भांड्याच्या दुकानामध्ये एंट्री करताच काकांनी असं बघितलं जसं की आम्ही मोबाईल घेऊन शूट करतो तर त्यांच्या दुकानातली भांडे चोरून येतो काय. फायनली आम्ही थोडेफार भांडे सिलेक्ट केले आणि नंतर मग ते घेऊन बिलिंग वगैरे करून रिटर्न निघालो. मग आता काय करायचं म्हणून निघालो परत देवदर्शनसाठी. देवदर्शनसाठी कुठे, त्या देवदर्शनसाठी आम्ही निघालो होतो श्रीकृष्ण मंदिरामध्ये. हा महाअनुभव पण त्यांचा मार्ग आहे. यामध्ये फक्त श्रीकृष्णांनाच पूजलं जातं. यामध्ये कुठलाही परत कुठल्याही देवाला किंवा असं काही मान्य नसतं त्यांना. इथे फक्त श्रीकृष्णाची पूजा, फक्त कृष्ण कृष्ण कृष्ण, राधे राधे राधे. आता जे करतात त्या लोकांना याचा अनुभव आहे नाही आहे ते त्यांनाच माहिती, पण मनाच्या समाधानासाठी आम्ही पण गेलो. तर असा होता आमचा आजचा दिवस.